कायमी पतित कीर्तिवान. मामा, तुमच्या कीर्तीचं वर्णन मी करू शकत नाही. तुम्ही संत. बघा अभंग कसा या. तुम्ही संत. अभंगात पहिल्यांदाच म्हटले तुम्ही संत. बरं, संत म्हणजे काय? संत म्हणजे कोण असतं? संत म्हणजे काय असतं? संत म्हणून घेणं म्हणजे काय? लक्ष द्या, संत होणं सोपं नाही. संत होण्याकरता, संत म्हणून घेण्याकरता संत राहावं लागतं, तेव्हा संत होता येत. तसं संत होता येत नाही. संत भर दिवसा बोराटीच्या काठी मारलं सहन करावं लागते. उखळतं पाणी अंगावर टाकलं झेलावं लागते. लोकांनी शेण झोळीमध्ये टाकलं सहन करावं लागतंय. तुका म्हणे संत सोशी जगाच्या आगात. संत होणं सोपं नाही. मामा, तुम्ही संत आहात, माझी माय आहात, बाप आहात, कृपावंत आहात. पहिल्यांदा म्हटले तुम्ही संत माय, असं म्हणता लागतं की तुम्ही संत बाप माय कृपावंत, किंवा याती भलती काय पुढे याती भलती नारी नर, तिथं नर नारी म्हणता असतं. किंवा कुडी कन्या पुत्र, तिथं पुत्र कन्या म्हणता आलं असतं. आजवर नारीच का, स्त्रीच का, कन्याच का? माई माऊल्या बहुसंख्येने उपस्थित आहात. आजच्या अभंगात पहिल्यांदा जगद्गुरु तुकोबाराय मामांना आई म्हटले. का म्हटले आई? बाप म्हणता आलं असतं, पण अजिबात नाही. आई का? का तर जगाच्या पाठीवर आईचं जेवढं उपकार आहे तेवढं कोणाचं नाही. जेवढं माई माऊल्यांचं उपकार आहे तेवढं कोणाचंच नाही. महिला मंडळ, तुम्ही बहुसंख्येने उपस्थित आहात. उद्या तुमचा सण आहे, निघलायच विषय म्हणून सांगून जातो तुमचा उपकार. जगाच्या पाठीवर तुमचं जेवढं उपकार आहेत का नाही आमच्यावर, तेवढं कुणाचंच नाही. काय पुरुष वर्ग आपल्या एकही उपकार नाही त्यांच्यावर, त्यांचा अनंत उपकार आहेत. ह्यांचा पहिला उपकार, ज्या घरी लहानाच्या मोठ्या झाल्या, ज्या मायबापानं तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, सगळी रक्ताची नाती तोडून आयुष्यभर तुमच्या दारात आल्या, पहिला उपकार. बरोबर का हो? आयुष्यभर तुमच्या दारात आल्या, बरोबर का? का तुम्ही जाता नांदायला तिकडं? आ येतोय ना आवाज? आहे का बरोबर? नुसतं असं म्हणालो. हा बस. पहिला उपकार आयुष्यभर तुमच्या दारात आले. आणखी किती उपकार? कपाळ तिचं कुंकू तुमच्या नावचं लावते, गळा तिचा मंगळसूत्र तुमच्या नावचे घालते, हात तिचे सुडा तुमच्या नावचा घालते, पाय तिचे पैंजण तुमच्या नावचं घालते, पायची बोट तिची जोडवी तुमच्या नावची घालते. महाराज, रक्त तिचंच आहे, दूध तिचंच आहे, गर्भ तिचा आहे, पण आज तगायत लेकरू तुमच्या नावचं लावते. यापेक्षा स्त्रीनं काय करावं? एकदा जोरदार टाळ्या महिलांसाठी वाजवा. जगाच्या पाठीवर जेवढं माई माऊल्यांचं उपकार आहे तेवढं कुणाचंच नाही. अनंत उपकार आहेत गड्या तुमचं. आमचा एकही उपकार नाही तुमच्यावरती. किती लेणी लेता महिला मंडळ, तुम्ही कपाळाला कुंकू लावताय. कीर्तनापुरतं तरी म्हणू असू द्या, चला. कपाळाला कुंकू लावताय, काय पुरावा आहे? जगाला सांगताय लग्न झालं आहे का नाही पुरावा यांच्या नावचा? गळ्यामध्ये मंगळसूत्र घालताय, काय पुरावा? सांगताय जगाला माझं लग्न झालं. पायामध्ये जोडवी घालताय, काय पुरावा? माझं लग्न झालं. कपाळाला कुंकू लावताय, काय पुरावा? माझं लग्न झालं. गळ्यामध्ये मंगळसूत्र घालताय, काय पुरावा? माझं लग्न. म्हणजे माझं नाव बरं का? तुम्ही बघू नका तसं, एकदम असं गंभीर होऊन बघते. आहे का? आहे का नाही महिला मंडळ तुमच्याकडे पुरावा लग्न झाल्याचा? आहे का नाही माय माऊल्या? आता इकडं पुरुष, काय पुरावा आहे लग्न झाल्याचा? आजच्या कीर्तनातून कोणी बी उठून उभं राहायचं आणि म्हणायचं मी माझ्या बायकोच्या नावाने हे लिहिले, तो आजचं पाकिट त्यालाच. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
पुरावा पुरुष वर्ग पुढे बघा फक्त आहे का पुरावा लग्न झाल्याचा? उठून उभा राहा, आजचं पाकिट त्यालाच. म्हणजे मला बी गॅरंटी आहे कोणी उठणार नाही म्हणून पाकिटाचं नाव काढलं, दुसरं काय नाही. असू द्या, चला. आहे का पुरावा? अजिबात नाही. अनंत उपकार माय माऊल्या तुमचं. बाबा तुकोबराने पहिल्यांदा माई माऊल्यांना प्राधान्य दिले आणि आता सुद्धा त्यांना प्रथम प्राधान्य आहे. लेडीज फर्स्ट आहे का नाही महिला मंडळ? पन्नास टक्के आरक्षण आहे बाबा त्यांना. सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी उपलब्ध केल्या ते शासनाने. सगळ्या गोष्टी यांच्यासाठीच आहेत का नाही? मामा लाडका भाऊ बी आला असता, आला असता की नाही आला? लाडकी बहिणीच आली का? तर जगात सरकार लय हुशार आहे, सरकारला माहित आहे काय जरी झालं तरी जगात दगा न देणारी एक जात आहे फक्त या माय माऊल्यांची. बस यांचं काय गुलाल तिकडे चांग बदल. तशी ही माय माऊली कधीच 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 बदलत नाही, म्हणून त्यांनी यांच्यासाठी सगळ्या योजना. अशा अनंत उपकार असणारी माय माऊली आहे आपल्यावरती, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आज अगोदर आई म्हणतायत. मामा तुम्ही माझे आई आहात, माझे बाप आहात. बाप का उशिरा हो? का तर बाप जगात लवकर कळत नाही म्हणून बाप उशिरा. बाप कळण्यासाठी तर बाप जावा लागतो, दुसरी गोष्ट बाप व्हावं लागतं, त्याशिवाय कळत नाही. मामा तुम्ही संत आहात, माझे माय आहात, माझे बाप आहात, कृपावंत आहात, दयावंत आहात, करुणावंत आहात. आणि पुढे जाऊन म्हणली कायमी पतित कीर्तिवान. तुमच्या कीर्तीचं वर्णन करू शकत नाही का? तो तुम्ही या विश्वामध्ये आलाय, या भूतलावरती आलाय, अवतार घेतलाय. आज आमच्या नातेपुते नगरीत आला, त्या पाठीमागं कारण आहे अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीवा. या सामान्य जडजीवांचा उद्धार करण्याकरता मामा तुम्ही आमच्या गावामध्ये आला. उद्धार केला म्हणजे काय केलं हो महाराज? मोक्षाची वाट, पुण्याची वाट, भक्तीची वाट तुम्हा मला दावली, म्हणून मार्ग दावणी गेली आधी दयानिधी संतती. महाराज या मामांचा अनंत उपकार आहे. का तर मामा आले तुम्हा मला सावध करा. सावध करून एक सांगितले मामाने, बाबा बाकी काय करू नका, त्या देवाला शरण जा. मामा तुम्ही सांगता देवाला शरण जा, काय जायचंय? का तर निवृत्तीनाथ दादाला ज्ञानोबरांनी प्रश्न केला होता, आम्ही देवाकडे का जावं, का देवाचं नाव घ्यायला होताय, काय देवाच्या नावामध्ये, काय असं मोठं आहे देवाचं नाव? त्यावेळी निवृत्तीनाथ दादांनी ज्ञानोबरायांनी ज्ञानोबरायांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं. ऐक ज्ञानोबा म्हणतोय ना, नाव किती मोठं आहे बघवर, जिथपर्यंत आबाळ दिसतंय या, जिथपर्यंत गगन दिसतंय या, त्यापेक्षा सुद्धा मोठं भगवंताचं नाव. गगनाहुनी वाढ नाम, गगनाहुनी वाढ नाम.
हे ज्ञानोबावरती बघ, जिथपर्यंत आभाळ जिथपर्यंत गगन त्यापेक्षा सुद्धा मोठं भगवंताचं नाव. महाराज, देवाचं नाव मोठं तेवढा देव मोठा आहे. हाताच्या एका केसाच्या जागेवर समुद्र मावून घेतलाय, बारका देव नाही. एवढा मोठा आमचा देव, एवढं मोठं त्याचं नाव. मग मामा, आजचं कीर्तन सावध कराय ना आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा, हे सांगण्यासाठी कीर्तन आहे. मग मामा, जरा सोपं करून सांगा. तुम्ही म्हणता भगवंताचं नाव घेतल्यानंतर जीवनाचा उद्धार होतोय, ते आजच सार्थक होतं, वैकुंठाची वाट मोकळी होते. मग जरा सोपं करून सांगा, आम्ही त्या भगवंताचं नाव घ्यायचं कसं? विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई. माझा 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 विठ्ठल माझा रे विठ्ठलाचा बोल.